बहिरमची जत्रा जर म्हटली तर बाबा लोक काय बा, बहिरमची जत्रा म्हटली तर लय दुरून दुरून येतात, कारण बहिरमच्या जत्रेत लयच मजा असते ना. काय कसं आपलं कुटुंब घेऊन चालले बाबा, पती पत्नी लेकरं बाकरं घेऊन चालले. बहिरमच्या जत्रेत जर आलं तर एक अलगच मजा येते. पण बहिरमच्या जत्रेत एक लय मोठी खतरनाक गोष्ट सध्या चालू आहे. मी त्याच्याबद्दल तुमच्याबद्दल बोलणार आहे. जे लोक बहिरमात येले या सध्या याच्याबद्दल मी काय झालं, मी त्याला दक्ष करून राहिलो. ह्या गाड्या दिसणार तुम्हाला? ह्या टू व्हीलर उभ्या दिसून राहिल्या का टू व्हीलर? आता या टू व्हीलर वाल्याने बिचाराने या ठिकाणी गाड्या दिल्या लावून टू व्हीलर, आता टू व्हीलर लावून दिल्या आणि आता इकडे तिकडे जत्रेत फिरायला गेले असतील. ह्या टू व्हीलर या ठिकाणी लावून ठेवल्या आणि जत्रेतून फिरून येतात गायब. गाडी गायबच कार्यक्रम आहे. म्हणजे तुमचं लक्ष नसलं की तुमची गाडी गायब व्हायचे लय मोठे चान्सेस निर्माण झाल्यात. गोष्ट काय झाली की इकडून मध्य प्रदेश पडते जवळ, इकडे ते पोट्टे आले. हा सरकारी रस्ता आहे की नाही, हा रस्ता सोडायचाच नाही म्हटलं. एमपीत जायचं म्हटलं की 2 किलोमीटरच्या पुढे तुम्हाला एमपी लागली ना. हे इकून तिकडचे जे टू व्हीलरचे जे तितंबे करणारे लोक आहेत, पोट्टे आहेत, हे या ठिकाणी येतात, <clears throat> गाडीला डायरेक्ट करतात, हँडल लॉक एका लाथीत तोडतात आणि गाडी घेऊन तुमची फुर होतात. गाडी घेऊन फुर झाली एकदा गाडी मध्य प्रदेशात आपली गाडी टू व्हीलर गेली की शंभरात एक दोन गाड्या सापडतात, नाही तर पुऱ्या पुऱ्या गाड्या गेल्या, गाड्या गेल्या आणि त्या गाड्या तिकडे एकदम खुलेआम फिरतात. पोलिसाला कुठे कुठे लक्ष देतील हो? कुठे कुठे लक्ष देतील? म्हणून तुम्ही जर बहिरमात येत असाल तर तुम्हाला एकच काळजी घेणार आहे की आपली गाडी अशा ठिकाणी सुरक्षित ठेवा. आपण काय करतो की बा पार्किंग असते, 10-20 रुपयाचा विचार करतो, पण पार्किंगच्या याच्यातून गाडी चोरी जायचे चान्सेस लय कमी असतात. पण इकडे तिकडे कोण्या ठिकाणी धरली अशी गाडी उभी करून दिली की माणूस फिरते ना जत्रा पुरी आहे पुरी, आणि तितक्या टायमात एखादा जण येते, गाडी उभी करतात आणि गाडी उभी केली की चालले जातात. पण तितक्या टायमात हे जे सायाजे आहेत ना, हे करतात तितंबे. हे बहिरमात जे जे लोक येतात त्याच्यासाठी माझी एक विनंती आहे. आता तुम्ही म्हणसाल मी काहून सांगून राहिलो, माझ्यासोबतच तर झाला काल. मी आलतो का रात्री बहिरमात, तर माझ्या गाडीला पूर्ण डायरेक्टही केलं होतं, पण बरं झालं मी तितक्या टायमात गाडीजवळ गेलो, नाही तर माझी गाडी गायब झाली असती. म्हणजे मी माझ्यासोबत झालं म्हणून नाही, पण तुमच्यासोबतही असं होऊ शकते. आणि याच्या आधी पाच सहा घटना झालेल्या आहेत. आता या पाच सहा घटना माहीत झाल्या, पण दुरून दुरून लोक येतात, गाडी चोरी गेली, पोलीस स्टेशनवाले ते आपला FIR करून घेतात, 379 दाखल करतात आणि गाडीचा कसा शोध लागेल? आजकाल मोबाईल ज्याच्यात GPS location भेटते, ते मोबाईल चोरीला गेलेला असतं भेटत नाही, तर गाडी कशी काय भेटेल? तर तुम्ही जर बहिरमात येत असाल तर सगळ्यात पहिले आपली गाडी सुरक्षित ठिकाणी ठेवा, जेणेकरून आपल्या गाडीवर आपलं लक्ष राहील. कारण कसं आहे भाऊ, स्वप्न असते प्रत्येकाचं की माझं टू व्हीलर झाली पाहिजे. लय लोकांची गरीब गरीब कंडिशन आहे, म्हणजे तिकडून इन्स्टॉलमेंटवर आपली टू व्हीलर घेतात आणि इकडे आले हे चोट्टे राजे भयानक आहेत ना, हे कोण्या टाइमला तुमचा गेम करतील सांगता येत नाही. म्हणून तुम्ही जर बहिरमात जर आले, तुमची टू व्हीलर की नाही सुरक्षित जागी ठेवा, जेणेकरून की ते चोरी जाणार नाही. नाही तर याचं काय सहाय्य घ्यायचं, हँडल लॉक तोडलं, डायरेक्ट गाडी डायरेक्ट केली, गाडी घेऊन भुर्र चालले जातील नाही.